भीम. सर्वांचं जेवण झालेलं आहे. सर्वांमध्ये खूप एनर्जी आहे. आहे ना सर्वांमध्ये एनर्जी? जोरात बोला मग, जय भीम, नमो बुद्धाय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, एकदा जाधव सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जेवण झालं का सर्वांचं? टाळ्यांचा आवाज येत नाहीये. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. वाजवा, टाळ्या वाजवा. खरंच खूप छान शिबिर होतं. मला यायला थोडं लेट झालं. मॅडमनी देखील आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडमसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर या शिबिरातून आपल्याला खूप काही समजलंय. आपले महापुरुष समजलेत आणि आपलं कर्तव्य काय आहे ते देखील या शिबिरातून आपल्याला समजलेलं आहे. आणि निश्चितच आपण यापुढे जसं जाधव सरांनी सांगितलं आपल्या लेक्चरमध्ये, मॅडमने सांगितलं तसं आपण वागू, आपलं कर्तव्य आपण पार पाडू, या महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करू. करणार ना सगळे? सर्वांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या शिबिराच्या निमित्ताने हा संकल्प करायचा आहे की आपण या महापुरुषांचे विचार, या महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करू. आणि आत्ताच आमच्या कांबळे सरांचा देखील सत्कार झाला. सरांचे जे गुरु आहेत त्यांचा देखील सत्कार झाला, त्यांच्यासाठीही टाळ्या वाजवाव्यात. खरं तर ज्या गुरूंनी जाधव सरांना घडवलं, जयदीप जाधव सरांना घडवलं, असे छान विद्यार्थी तयार केले, तसे आमचे देखील गुरु आहेत जाधव सर. आणि खरंच खूप छान वाटलं, या कार्यक्रमाचा आस्वाद आम्हाला घेता आला. हे शिबिर आम्हाला कळालं, महापुरुष कळाले, महापुरुषांचा इतिहास, आपलं कर्तव्य काय आहे ते कळालं व हे सगळं समजून आम्ही संकल्प करून पुढे चालूया. आणि खरंच खूप छान वाटलं. मॅडमनी देखील आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. मॅडमनी आम्हाला देखील इतिहास, धम्म काय आहे, बुद्ध धम्म काय आहे ते देखील समजावून सांगितलं. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमास आलात याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते, आभार व्यक्त करते. सर्वांनी पुन्हा एकदा म्हणायचं आहे जय भीम. सर्वजण घोषणा देणार आहेत ना? विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
खूप खूप धन्यवाद प्रिया नप्ते ताई. प्रिया नप्तेचा खूपच चांगला अभ्यास आहे महापुरुषांचा. ती चळवळीची कामं करत असते, तिला खूप त्रास होतोय काम करत, तरीही ती बोलाय घाबरत नाही. हा आजचा मंच वेगळा आहे, त्यामुळे ती जास्त बोलली नाही आणि वेळ पण खूप झाला आहे. तर मी <laughs> जसं तसं जोरात टाळ्या वाजवा प्रियाताईसाठी.
पुढे छत्रपती शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक केलाय. 24 सप्टेंबर 1674 ला शाक्य म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावी द्वारा त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला. संभाजी महाराज यांनी सुद्धा आपला राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 ला शाक्य म्हणजेच बुद्ध पद्धतीने केलेला आहे. म्हणजे.